नमस्कार, A M G G K मराठीवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाची अशी प्रश्नोत्तरे. आजचा व्हिडिओ खूप खास ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि तुम्हाला जर उत्तरे येत असतील तर कमेंटद्वारे उत्तरे देण्याचा तुम्ही देखील प्रयत्न करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न पहिला, शरीरामध्ये लोहाची कमतरता झाल्यास कोणते फळ मदत करते? ए डाळिंब, बी अंजीर, सी पेरू, डी किवी. याचे बरोबर उत्तर आहे ए डाळिंब. चला तर मग पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा आहे, पालेभाज्या खाल्ल्याने शरीराला कोणते पोषक तत्व मिळते? A fat, B fibre, C cholesterol, D साखर. याचे बरोबर उत्तर आहे बी फायबर. प्रश्न तिसरा, कोणती भाजी व्हिटॅमिन सी साठी फायदेशीर ठरते? ए वांगी, बी कांदा, सी टोमॅटो, डी बटाटा. याचे बरोबर उत्तर आहे सी टोमॅटो. प्रश्न चौथा, भारतामध्ये कोणता महिना राष्ट्रीय पोषण महिना म्हणून साजरा केला जातो? A November, B June, C August, D September. Video आवडल्यास लाईक जरूर करा. याचे बरोबर उत्तर आहे डी सप्टेंबर. प्रश्न पाचवा, पाण्याद्वारे पसरणारा आजार कोणता आहे? A typhoid, B plague, C गोवर, डी मलेरिया. याचे बरोबर उत्तर आहे ए टायफॉइड. प्रश्न सहावा, भारतामध्ये बालकांसाठी पोषण अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? ए दोन हजार एकोणीस, बी दोन हजार अठरा, सी दोन हजार पंधरा, डी दोन हजार वीस. याचे बरोबर उत्तर आहे बी दोन हजार अठरा. प्रश्न सातवा, जास्त प्रमाणात तळलेले पदार्थ खाल्ल्यास कोणता आजार होण्याचा धोका असतो? ए पोटदुखी, बी बी पी, सी रक्तदाब, डी हृदयविकार.
याचे बरोबर उत्तर आहे सी रक्तदाब. प्रश्न आठवा, दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील सर्वाधिक चर्चेत असलेला राष्ट्रीय आरोग्य अभियान कोणते? ए स्वच्छ भारत, बी पोषण अभियान, सी हर घर तिरंगा, डी आयुष्मान भारत. याचे बरोबर उत्तर आहे डी आयुष्मान भारत. प्रश्न नववा, डाळिंब कोणत्या आजारासाठी उपयुक्त आहे? ए दमा, बी पचन सुधारते, सी रक्ताची कमतरता, डी सर्दी. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. याचे बरोबर उत्तर आहे सी रक्ताची कमतरता. प्रश्न दहावा, भारतात कोणत्या आजाराचे रुग्ण जास्त प्रमाणात वाढत आहेत? ए किडनी, बी मधुमेह, सी सांधेदुखी, डी टीबी. याचे बरोबर उत्तर आहे बी मधुमेह. प्रश्न अकरावा, कोणते फळ पचन सुधारते आणि जंतनाशक आहे? ए पपई, बी सफरचंद, सी केळी, डी कलिंगड. याचे बरोबर उत्तर आहे ए पपई. प्रश्न बारावा, केळीमध्ये कोणता खनिज घटक जास्त प्रमाणात असतो? A sodium, B potassium, C calcium, D phosphorus. याचे बरोबर उत्तर आहे बी पोटॅशियम. प्रश्न तेरावा, लसणामधील कोणता घटक रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो? A biotin, B fibre, C glucose, D allicin. याचे बरोबर उत्तर आहे डी अलिसिन. प्रश्न चौदावा, निपाह व्हायरस हा कोणत्या प्राण्यांपासून पसरतो? ए वटवाघूळ, बी डास, सी कासव, डी मुंगी.
याचे बरोबर उत्तर आहे ए वटवाघूळ. प्रश्न पंधरावा, रक्तदाब वाढण्याचे प्रमुख कारण काय आहे? ए गोड खाणे, बी कमी झोप, सी पाणी कमी, डी मिठाचे अधिक सेवन. याचे बरोबर उत्तर आहे डी मिठाचे अधिक सेवन. प्रश्न सोळावा, कोणत्या भाजीमध्ये पाण्याचे प्रमाण सर्वाधिक असते? ए फ्लॉवर, बी काकडी, सी दोडका, डी कोबी. याचे बरोबर उत्तर आहे बी काकडी. प्रश्न सतरावा, सर्वाधिक लसीकरण झालेले राज्य कोणते आहे? A Uttar Pradesh, B Kerala, C Maharashtra, D Gujarat. याचे बरोबर उत्तर आहे ए उत्तर प्रदेश. प्रश्न अठरावा, शेंगदाणे हे कोणते पोषक घटकांसाठी ओळखले जाते? ए साखर, B sodium, C fat, D calcium. याचे बरोबर उत्तर आहे सी फॅट. प्रश्न एकोणीसावा, कोणत्या रोगाविरुद्ध जनजागृती मोहीम सुरू केली? ए कावीळ, बी हृदयविकार, सी दृष्टीदोष, डी मधुमेह. याचे बरोबर उत्तर आहे डी मधुमेह. प्रश्न विसावा, भारतामध्ये राष्ट्रीय आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? ए पंचवीस मार्च, बी सात एप्रिल, सी दहा डिसेंबर, डी पंधरा ऑगस्ट. याचे बरोबर उत्तर आहे बी सात एप्रिल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.